जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्यातील गाय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता गाय दूध उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना आपल्या महाराष्ट्र शासनामार्फत प्रति लिटर 5 रुपये इतके अनुदान मिळणार आहे. तर याची प्रोसेस काय असणार आहे हे आता पुढे आपल्याला समजणारच आहे. तर या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आता जाणून घेऊया. तर राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक हित लक्षात घेऊन सहकारी दूध संघामार्फत संकलित होणाऱ्या गायीच्या दुधाकरिता दूध उत्पादकास प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. याबद्दलची माहिती आपले दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधानसभेमध्ये दिलेली आहे. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक हित सर्वोच्च स्थानी ठेवून सहकारी दूध संघामार्फत संकलित होणाऱ्या गायीच्या दुधाकरिता दूध उत्पादकास प्रति लिटर 5 रुपये इतके अनुदान देण्यात येणार आहे. ही योजना राज्यातील फक्त सहकारी दूध उत्पादक संस्थामार्फत राबवण्यात येणार आहे. या योजनेकरता सहकारी दूध संघाने दूध उत्पादक शेतकऱ्यांना 3.2 फॅट व 8.3 SNF याकरिता प्रति लिटर किमान 29 रुपये दूध दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर ट्रान्सफर करणे आवश्यक आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत रुपये 5 प्रति लिटर बँक खात्यावर डायरेक्ट वर्ग करण्यात येणार आहेत. सदरची रक्कम ही DBT मार्फत वितरित करण्यात येणार आहे. त्यासाठी शेतकऱ्याचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी संलग्न असणे हे आवश्यक आहे. तर सदरची योजना ही कधी सुरुवात होणार आहे? तर ही योजना 1 जानेवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 या 2 महिन्यांच्या कालावधीसाठी लागू राहणार आहे. त्यानंतर जर आवश्यकता भासली तर संबंधित योजनेचा पूर्ण आढावा घेऊन योजनेस मुदतवाढ देण्याबद्दल निर्णय घेण्यात येणार आहे, अशी माहितीसुद्धा राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेली आहे. ही योजना आयुक्त दुग्ध व्यवसाय विकास यांच्यामार्फत राबवली जाणार आहे. या संदर्भात पूर्ण शासन निर्णय लवकरच शासनामार्फत पारित करण्यात येणार आहे. सदर योजनेमुळे जे गाय दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांना जे दुधामध्ये कमी भाव मिळत होते ते आता या जे शासनामार्फत अनुदान मिळणार आहे त्यामुळे या शेतकऱ्यांना त्याचा बराच फायदा होणार आहे. तर सदर योजनेचा शासन निर्णय आल्यानंतर सुद्धा आपण याबद्दल पूर्ण माहिती घेऊन आपल्याला कळवणार आहोत. तर त्यासाठी व येणाऱ्या सर्व शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारी नवनवीन माहिती, योजना, शासकीय योजना यांची आपल्याला माहिती मिळत राहील. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.